गुढीपाडवा आणि हिंदू नूतन वर्षाच्या तसंच रमजान ईद निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधाकर परशुराम घारे, माजी उपाध्यक्ष तथा सभापती, शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा समिती, रायगड जिल्हा परिषद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त मतदारसंघात गेले 2 आठवडे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असून नुकताच नेरळ येथे बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी तालुक्यातील अनेक तरुण तरुणींनी या रोजगार मेळाव्यात हजर राहून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. खरं तर तरुणांना रोजगार मिळावा यासाठी आमदार थोरवे यांनी नेहमीच प्रयत्न केलेत आणि तरुणांना रोजगार देखील मिळालाय. त्याचाच एक भाग म्हणून आमदार यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आणखीन तरुणांना रोजगाराची संधी या निमित्तानं उपलब्ध करून देण्यात आली आहे. कर्जत तालुक्यात आरोग्याचा महायज्ञ या उपक्रमाअंतर्गत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Raigad hospital and research centre यांच्या संयुक्त विद्यमानं 20 मार्च ते 27 मार्च 2025 या कालावधीत विविध ठिकाणी मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळेच मोफत आरोग्य तपासणी शिबिर आमदार महेंद्र थोरवे यांनी राबवलं आहे. तालुक्यात केवळ आरोग्याच्या समस्या नाही तर तरुणांच्या हाताला रोजगार देखील नाही हे आमदार महेंद्र थोरवे जाणून आहेत. पर्यटनाच्या दृष्टीनं कर्जत तालुक्यात कंपन्या उभ्या राहू शकत नाहीत, त्यामुळे तरुणांना रोजगारासाठी बाहेर जावं लागतं. तुटपुंज्या पगारात दिवस रात्र कष्ट करावे लागतात. त्याचमुळे आज आमदार थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्तानं विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. आज नेरळ शिवसेना शिंदे गट यांच्या माध्यमातून 18 ते 40 वयोगटातील तरुणांना रोजगाराची संधी म्हणून मेळावा आयोजित करण्यात आला होता. मंत्रा या शॉपिंग सेंटर कंपनीत तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आली होती. यासाठी जॉबवर रुजू होताच 18,000 ते 22,000 असा पगार तरुणांना देण्यात येणार आहे. यासाठी 9वी ते पदवीधर तरुणांना लाभ घेता येणार आहे. या रोजगारासाठी तालुक्यातील कानाकोपऱ्यातील हजारो बेरोजगार तरुण जॉबच्या शोधात आज या मेळाव्यात हजर झाले होते. सुरुवातीला या तरुणांची माहिती घेऊन फॉर्म भरण्यात येत होते. यावेळी आलेल्या तरुणांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानून असे कार्यक्रम तरुणांसाठी नेहमीच राबवले पाहिजेत असं सांगितलं.
नमस्कार, माझे नाव मयुरी म्हसे. आज महेंद्र थोरवे सरांनी जे हे कॅम्प केले, ते खूप अतिशय सुंदर काम करतायत, कारण की कर्जत हा भाग खूप ग्रामीण भाग आहे आणि त्या भागामध्ये जॉब मिळणं खूप कठीण आहे आणि आपण जर पुणे साईड, मुंबई साईड गेलो जॉबसाठी तर आपल्याला जॉब मिळणं कठीण आहे. आणि सरांनी हे जे कॅम्प योजना सुरू केले आहेत रोजगार मुलांसाठी, मुलींसाठी, ते खूप अतिशय सुंदर आहे. त्यांचे मनापासून धन्यवाद आणि अशाच योजना पुढे राबवत राहू हीच इच्छा.
मी रचना बोलते. मी कर्जत कडाव टाटा पॉवर मिलिटरी कॅम्पमधून आली आहे. आम्हाला महेंद्र आमदार थोरवे महेंद्र सरांनी आम्हाला ह्या मेळाव्याबद्दल कळलं, तर आम्ही एवढ्या लांबून आलो, कारण की आमच्या एरियात असं नोकरीसाठी काहीही नाही आहे सुविधा. सो आम्ही एवढ्या त्यांच्या एका ॲडव्हर्टाईजमुळे आम्हाला कळलं की इथं नोकरीसाठी सुविधा आहे किंवा एक ऑप्शन आहे आमच्यासाठी की आम्ही कमवू शकतो, आमच्यासाठी एक आमचा खर्च उठू शकतो. सो आम्ही नेरळमध्ये आलो आहे त्यांच्या मेळाव्यामध्ये, तर जेणेकरून आम्हाला एक रोजगाराची चांगली संधी मिळेल आणि आम्ही पुढे आमचं भविष्यही हे करू शकतो.
या रोजगार मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी शिंदे गटाचे शिवसेना युवा नेते प्रसाद थोरवे उपस्थित होते. त्याचसोबत अंकुश दाभणे, किसन शिंदे, आबा पवार, अंकुश शेळके, प्रभाकर देशमुख, जयवंत साळुंके, विशाल साळुंके, केतन पोद्दार, आशुतोष गडकरी तसंच यावेळी महिला वर्ग आणि युवा शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज नेरळ येथे माननीय आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. गेली 15 दिवसापासून आमदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण तालुक्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, विविध प्रकारचे कार्यक्रम असतील, ते राबवले जात आहेत. आज देखील नेरळमध्ये नेरळ शिवसेना शाखा व आमदार फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी तरुणांसाठी तरुणींसाठी रोजगार मेळावा आयोजित केला आहे. आज जर आपल्याला बघायला गेलं तर 10वी, 12वी आणि 15वी या माध्यमात बरेचसे तरुण तरुणी बेरोजगार आहेत. त्याचनुसार आपण जर बघितलं तर इंजिनियर, ITI हे तर लोक आहेच, पण जास्त प्रमाणामध्ये शिक्षणाचा टक्का वाढल्यामुळे 10वी, 12वी आणि 15वी विद्यार्थी फार प्रमाणामध्ये बेरोजगार आहेत. हीच आपण त्या ठिकाणी नीड ओळखून आपण नेरळ या ठिकाणी त्याच विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थिनींसाठी हा रोजगार मेळावा ठिकाणी आपण भरवला आहे, जेणेकरून सर्व तरुणांना तरुणींना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल असाच प्रयत्न आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत.
आज कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्रदादा थोरवे यांचा 7 एप्रिलला वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने नेरळ शहरामध्ये तरुण आणि तरुणींसाठी आज मोठा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं आज इथे भरपूर असे युवक आणि युवती या रोजगार मेळाव्याला उपस्थित आहे. नेरळ शहरासाठीच नव्हे तर कर्जत खालापूर मतदारसंघासाठी कर्जत खालापूरचे लोकप्रिय आमदार यांनी असंख्य अशी कामे केली आहेत, लोकप्रिय अशी कामे भरपूर केली आहेत, परंतु या आज हा नवीन उपक्रम आहे की रोजगार मिळाला पाहिजे. आज बेरोजगारी खूप या कर्जत खालापूरमध्ये वाढत आहे आणि त्या बेरोजगारीला आळा घालण्यासाठी आज इथे मोठा रोजगार मेळावा आयोजित केला आहे. मी नेरळ शहराच्या वतीनं आमदार साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.